अरे बाप, मोठा आहे की.
मोठा आहे ना तो.
नागच आहे की.
नाग आहे नाग.
नाग आहे तो.
फणा काढला ना त्यानं, दोन वेळा फणा काढला.
ओळखूच येत नाही तो.
हा.
ओळखूच येत नाही इथं बसलाय म्हणून.
नाही नाही, लाल कलरचा आहे नाग.
हल्का लाल कलर का है.
अरे रामभाऊच्या मागं त्याचं काम तेले करू द्या, तुम्ही फक्त शूटिंग काढा बरोबर.
अरे हो. काम करू त्याने काम.
हा.
ज्याने काम करू त्याने काम करू.
Cobra.
Cobra.
Cobra आहे.
No.
हा.
Cobra cobra.
Cobra आहे का?
Cobra.
काढलं की राहू दे.
मग तुम्हाला तर म्हटलं फणा काढते तो.
हा.
मला वाटलं फणा काढते तो.
रामभाऊ.
का हो?
त्यांना माहित आहे. आपण माहित झालं बरं की धरणार मग.
त्याला माहिती आहे मला काय
त्याला दिसत नाही ना सापाला, ऐकू येत नाही.
डोळ्याच्या डोळ्यात
हा, आणू नाही शकत.
तो फक्त त्याच्यावर बरं हे करतो.
आवाजाच्या रोखाला. हो, जिथून बाहेर. काय आहे हे?
कोणता कोणता?
काढा काढा, चांगला व्हिडिओ काढा.
बघितलेला आहे. काय आता
बरोबर, ते आकडाला भेट होती.
हा
त्याला वाटतं मला आकडा मारतो.
कोणता कोणता कोणता?
कोबरा है ये.
कोबरा कोबरा आहे.
स्पीड है भागने में, स्पीड है भागने में भाई.
लय घाबरतो राव. तो आपला
चालला.
गया अंदर, गया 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 अंदर.
आता गेला. आता आता शांत राहिला.
त्याला हात हे नाही केलं त्यानं, तिथे हे नाही.
ते एक हे बरं आहे माझं.
हा हा, तेच म्हटलं राजा तुम्ही सोडून देतो भाऊ आम्ही.
हो.
तुम्ही बोला पासून द्या.
तुम्ही कसं त्यांचे रिप्लाय
मोकळ्या पटांगणातून तिकडून आला.
हाँ,
कुठं पाणी देत होते?
तिकडून आला.
ये लोन में चालू था ने.
त्या गार्डन मध्ये पाणी देत होते, त्या बाजूनेच आला.
तिकडनं इकडं आला.
हो,
मित्रांनो, पाणी देत होते गार्डनला आणि या दगडामध्ये तो साप ऍक्च्युली ओळखू येत नव्हता, पण तो तिकडनं रन होऊन इकडं आला, त्यामुळं यांना दिसून आला तो आणि सहजपणे आपण त्याला कॅच करू शकलो.
हो, इथं.
तर हा विषारी नाग आहे, ज्याला इंग्लिशमध्ये आपण कोबरा असं म्हणतो, इंडियन स्पेक्टॅकल कोबरा. तर सर्वांना एकच सांगेल, जिथं कुठे तुम्ही काम करत असाल तर थोडं <laughs> काळजीपूर्वक काम करा.
आजू बाजू ध्यान रखो.
गार्डन स्पेसमध्ये तर तुम्ही काळजी घेतलीच पाहिजे. तर मला थोडं पुढं आणखीन एक काम आहे, तर त्यासाठी मला जायचं आहे. आज इथंच थांबतो. Thank you.
चलो, thank you.